बाईकने सकाळ सकाळ साबणा सांगितलं नका. अर्जुन, अर्जुन, अरे काय सकाळ सकाळ गाडी पुसतोय, नवीन नवीन कपडे घातल्यात, कोणीकडे सवार आहे?
अरे सासरवाडीला.
सासरवाडीला? आधी ना मध्ये
अंगठी अंगठी.
अंगठी हे काय?
अरे दिवाळीला साखर सासरवाडीला अंगठी पोशाख सगळं असतंय.
ते बघ काय सांगतो, मजा आला का तुझी?
तुझं बी लग्न झालं की तुझी मजा असेल की. तू नाही गेला होय सासरवाडीला?
नाही, म्हणजे सासरवाड्याला गेल्या भेटतं का हे?
हो सगळं.
<laughs> भारी भारी जा. आता साबणा घेतो म्हणजे आला का शंभू? कुठं चालला रे? ते पप्पा द्यायला सांगितलं तेवढी उदार आहे.
नाही चाललोय पप्पा मी गावाला मामाच्या.
मामाच्या गावाला?
हा.
पिशवीत काय?
इस्त्रीचे कपडे.
बर बर. का रे, का चाललाय गावाला?
हा मामा बुलेट घेऊन देणार आहे मला.
मामा बुलेट घेऊन देणार आहे?
मग पप्पा मी मम्मी सगळी चाललोय मामाच्या गावाला.
भारी का तुझं.
हा.
दिवाळी तिकडे आईला सगळीच दिवाळीला जाऊन मामाच्या इकडं सासरवाडीला जाऊन बुलेट घेतात, पोशाख घेतात, हे अर्जुन अंगठी आणणार या. मग मी पण जाऊ काय माझ्या सासरवाडीला? हा, मी पण शालेच्या मागं लागतो आणि म्हणतो शाले पटकीने चल आपल्या सासरवाडीला जायचंय. जातो मस्तपैकी अंगठी घेतो, बुलेट घेतो, पोशाख घेतो, कपडे, दिवाळी साजरी तिकडेच करतो. जातो ह्या शालीला सांगतो पटकीनावर आपल्याला सासरवाडीला जायचंय, अर्ध्याच्या उरावर बुलेट घेते. शाले बाहेर ये, चल इथं साबणा धर. अगं हे घे साबणा आणि पटकीनावर साडी बदल, कपडे धु पटकीनं.
आव ते तुमचं राहू द्या, माझी आई आणि आबा यायला लागलेत दिवाळीसाठी इकडं. काय?
तुझा आई ना बा दिवाळीसाठी इकडेच मारायला लागले तोय.
हा इकडे यायला लागलेत.
आईच्या गावात हिचा आई बाप इकडे यायला लागलेत म्हणलं मला कुठं तिकडे जाणं होते. आईला मी काय स्वप्न बघितले होते, बुलेट घेईल, गाडी घेईल, कपडे घेईल, अंगठी करल. आईला सगळ्या स्वप्नाचा सत्यानाश झाला. अगं पण तुला झोपलीच का कुंभकर्णाची सातवी बहीण? अरे हिच्या ह्या मध्ये मध्ये झोपण्यामुळे आजपर्यंत मी बाप झालो नाही. नेमकं टायमाला झोपती. मी एवढं बोंबलतोय गळा फाडून तरी तू एकदा अग अग वटके तू उभी आहे तुझ्या बापाने झोपलं होतं का?
आई अजून तुम्ही इकडेच येतोय?
मग
माझ्या आई आणि आबा आलेत की स्टँडवर.
कुठं? आता म्हणले की निघाले तर आता कुठे स्टँडवर पोचले?
आहो ते कधीच निघाले होते, आता येऊन पोहोचले तिकडं. जावा लवकर, त्यांना घेऊन या.
आयला हे बैरा भजन यायचं म्हणजे बुंबलून बुंबलून.
काय?
आ काय नाही,
जावं पटकन.
अवघड आहे. त्या सासऱ्याला पादायची सवय, ही सासू बहिऱ्या भोकाची, हे मध्ये मध्ये झोपते. देवा काय खांदा नाही.
या माझ्या शांतीच्या अशा केळं खाण्यामुळं माझ्यावर ही येळ आली. खुशाल राहून दोन डझन केळं खाऊन सालपाट बाथरूमच्या बाहेर टाकलेत. बाथरूमवरनं आलो की साप दिशी त्या केळावरनं पडलो आणि ह्यो पाय मोडून घेतला. तेव्हापासनं हिच्या हातात केळ दिसलं की मला भ्या वाटते. अगं शांती थांब, कवर हिची सवय जायची. अगं ए बहिरे शांती, अगं ह्यो माझा पाय मोडून ठेवलाय ती ठेवलाय, बोकांडी बॅग दिली. अगं थांब आता ही ज्या तर.
काठी का मला हाणली?
अगं तुला काठी नाही तुझी तर आता गा घाण सवय कवा जायची, रोडला केळं खात जायची.
हा?
अयो
काय झालंय?
अगं जावयाला फोन केला.
काय जावयाने खून केला? बाई आता कसं करू? कोणाचा केला, कधी केला, कसा केला, कशासाठी केला जावयाने खून? तरी म्हणलो होतं तुम्हाला त्या कसाबाला पोरगी देऊ नका माझी. आता कसं वाटतंय? केला ना खून? मला तर वाटतंय माझ्या पोरी बिरीचा खून केला का काय? आता कसं करू माझ्या पोरीला, कसं करू? जावयाला मुर्दा बसेला तुमचा पण त्या जावयाचा पण.
अयो
येऊ देच पुढे त्याला, बघतेच कसं काय ती. चला की पटकन, चला की.
अयो अगं जावयाला फोन केला
केला की जावयाला फोन? खायचं की क्या?
तुझ्या. अयो
अयो आओ
अरे त्या बाहेऱ्याला थांबव.
सासूबाई, अहो ते हा?
बाबू जावई बापू, खेळा की खेळ.
अगे, क्या नको मला.
अहो तुम्ही कधी आला, कसं आला, कुठे आला आणि हे कुठे आहे? अहो तुम्हाला कळतंय का नाही? जावई बापू इथे आले तर तुम्ही खुशाल पाय हातात धरून बसला, लाज वाटते का नाही? या इकडं.
अगं येड्या बोकाचे बैरे, इकडे या.
काय म्हणते तो?
तुझ्या नवऱ्याच्या अंगावर ना एखादा ट्रक गेला आणि मी तरी तुला कळायचं नाही.
तिकडे चला तुम्ही.
हा हा चला.
अहो लागलं ना.
ए येड्या भोकाचे, जावाई गाडी घेऊन फार चढला.
पडला जावई बापू, तुम्ही पडला, तुम्हाला लागलं नाही ना कुठं? कधी पडला, कसं पडला, केव्हा पडला?
हा. अहो मी नाही बोललो राव, तुमचं नाव अं? हे पडलंय.
होय
नवरा तुझा इथं पडलाय, जावयाला चाप असती वय.
अहो काय नाही, तुम्ही चला घरला.
वारला. अरे देवा देवा देवा, कोण मारला, कधी मारला, कसा मारला, कसं करावं देवा र देवा.
अहो वारला नाही, घरला घरला म्हणलं.
घरला चला म्हणतात, घरला.
घरला होय.
हा.
चला चला तुम्ही पण चला, मी बी केळ घेते माझी.
जावय बापू, हिच्या संग लग्न करून वाटुळ झालं माझं.
माझं कुठलंही चांगलं झालंय का? हा, तुमची पोरगी मला देऊन माझं वाटोळ केलं, तुमचं तर होणारच.
काय
आणि तसं पण त्यांचं बहिरं होण्याचं कारण तुम्हीच आहे या.
पांगळ्याचा पावा वाचतो कवा कवा.
हा हा, कवा कवा का नेमका टायमाला वाजला आणि पडदा गेला ना, काय झालं?
काय झालं जावाय बापू, हिला झोपीत खाली सरकायची सवय आहे.
हा बर,
सरकत सरकत माझ्या तोपाच्या तोंडाला आली, वाजवली तोप, तवा हिच्या कानाचा पडदा फाटला.
तवापासून सहन करताय का?
आता काय करू आणि काय सांगू, हिनं काय घातली माहित आहे का?
हा काय?
केळं खाऊन साली बाथरूमच्या दारात टाकल्या, पण गेला गटरात पाय, मोडला पाय.
हा अर नाही नाही, कर्माची फळं भेटतातच तुम्हाला. हा, ती फक्त तोप तुमची जरा झाकून ठेवा, कुठं पण वाजू नका.
चला चला घरी चला हो.
हा
काय हो,
चला.
अहो मी कुठे बसू?
बसकी हे बसकी माग माझ्या. अगं मी मी बसू दे.
आओ.
धर बॅग. अहो काय आता काय जावं ही काठी धरा जरा एक मिनिट.
लाडाचा पांडू गेलाय सासरवाडीला, लाडाचा पांडू गेलाय सासरवाडीला, मामान मामीन प्रेमान निरोप धाडीला. लाडाचा पांडू गेलाय सासरवाडीला, लाडाचा पांडू गेलाय सासरवाडीला.
आ आलं बाबा एकदाच घर. हा बस, आगा गा सावकाश सावकाश. आ देवा.
आले मी आले.
आई कशी आहे तू?
खा की केळ.
अगं कशी आहे?
हाय की रस खाते केळ, येताना खाल्ली ती लय पण. अरे तर ते बी आलं.
अं,
तर त्यांना बसण्या रोग झाला का काय बघ, सारखं बघत तिथं बसतातच बसतात या.
आओ बाबा चल आई.
काय बाया, ह्यांना तर बस्या रोग झालाय का काय काय माहित.
बाबा आओ. अगं आई,
अरे बघत काय उभा राहिलाय?
आओ, उचला की.
अगं उचलायला किती वेळा उचलू उचलाय गेलं ते तुला नाही माहिती.
राम राम पाहुणं बरं झालं आला. अरे उचला की ये.
लय पाहतंय बघ की म्हातारं.
अयो
अगं आई तू उचल. ओ तुम्ही काय बघताय, उचला ना.
आता बघितलं ना उचलताना काय केलं? गल्लीतली माणसं सुद्धा हात लावायला नको म्हणतात, मेले तर कोण खांदा द्यायचं काय माहिती.
ओ काय पण बोलू नका, उचला. काय म्हणते ग?
थांबा थांबा जरा.
खाना बिनाचं म्हातारं काठी मला.
अगं गिन्यान गेलेले डोक्यावर पडली का काय? नवरा इथं कोलमाडून पडलाय तरी केळ खाती अजून हिच्या तर.
आव राहू द्या राहू द्या, हात हात
अयो
आई आतमध्ये चल.
चल बाया, ह्यांचं सारखं
एवढं कळत नाही का? जा बरं. चार चार वेळा माझ्या पुढे पाय कशाला आणता तुम्ही? हा
जरा पाय जरा उचला थोडा.
चार चार वेळा पाय आणता. पुन्हा जर पाहतला ना तुमच्या कोपातच गोप घालतो.
ओ तुम्ही काय बघत थांबलाय? ओ माझ्या आईसाठी जावा मटण घेऊन या.
घंटन कधी कवा किती चाळायचा. राहू दे ग, आता आली या दोन चार आठवडे राहते, काय फराळ बिराळ दिवाळीचं खाती, मग जरा जाते परत,
आ, घंटे
अयो
मग जाताना घंटन बिंटन अंगठ्या भरमळ काय
सासूबाई काय म्हणटन घंटन करताय, डोक्या पडला काय?
ती काय डोक्याला त्याला लावायचं म्हणतात बघ बरं.
हायच्या गावात
आ, अहो नाही, जावा तुम्ही.
बर केळ खाता का मग?
ओ जावा तुम्ही घेऊन या, जावा मटण.
काय बाय आणला केळ आवडत नाही ते काय माहित, मला लई पटते ते बघ.
हा चल चल, चहा करते तुझ्यासाठी, चल.
हम्म, चल चल.
काय
मटण आणा पण किती? दोन किलो आणा चांगलं, दोन किलो.
काय दोन बोकडाचे बोकडाचं मटण आणायचं ना दोन?
ए
हा
चांगलं मस्त पैकी ना चॉप्स बिप्स आणि अशी नळी बी पाहिजे, म्हणजे कसं एकदम अशी नळी घेतली.
चोकायला.
आणि सुट्टीचा तुकडा आणा मला, आणि भात लागतं, पटकन या लवकर. आयो आलो आलो.
सासऱ्याला मटण खायची लहर आली या. ह्याला मटण चारून उगा ह्याच्या बुलेटचा रातभर फायर ऐकावं लागेल मला.
अय अरे पांडा, का रे एवढं टेन्शन मध्ये?
काय ती बाबा सासरा आलाय, सासऱ्याने जगाव का मारावा असं केलंय बघ. नुसतं मटण खायला मागतंय.
आयला,
मटण कुठून बाबा हजार दोन हजार रुपये घालू. हा मला वाटलं सासरवाड्याला जाईल, बुलेट बिलेट भेटेल, पण आज असा पात्रा सासरा माहित नाही होय, हा मटण खाऊन अजून पोट फुगून रातभर बारा वाजत बसेल बाबा.
अरे माझा पण सासरा असा त्रास देत होता, एकदाच खटका मिटवला.
मग र काय केलं?
आज जेवणात तुला सांगतो उंदराचं औषध दिलं टाकून, एकदाच भीतीला तुला सांगतो लटकून बसल्या.
आयो
आता काय मागत नाही बघ, हालत पण नाही, नुसतं बघतो.
मला नको माराय सासरा, मोकार कशाला पाप. दुसरं काय आयडिया आहे का?
अरे माझ्याकडं तर तेवढंच होतं बाबा, आता दुसरं हा पांड्या एक आयडिया आहे, एक काम कर, तू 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 घरी जा, मटन फिटन आणू नको, जा तू घरी, फक्त पैसे तपसायचं हे कर, नाटक कर खिशात.
हा काय होय का?
हा नुसतं खिशात, मी आलोच तुझ्या माग, चल बघतो कसा मटन मागतोय ती. आयला चल चल तू पुढं, आलोच.
काय करतोय काय
होय ग शांती, केळ खाऊन तुझं तोंड कसं दुखत नाही ग? खातोस ह्या तिकडे बघितलं का? पण जाऊ दे पोरी, नशीब काढलं ग बाई तू. हा असा सोन्यासारखा जावाय मिळायला बी नशीब लागत. हा तुझ्यासाठी बारा थळ आलती बारा, यात पसंत पडलं नाही, पण ह्याच्या संग ना ही गुणाचा जावाय मला भेटला. आताच उदाहरण बघ की मटणाचा विषय निघाला, मला येऊन विचारलं, मामा किती हो मटण आणायचं?
हम्म.
म्हणलं दोन किलो आणा, दोन किलो. दोन किलो काय तीन किलो आणतो म्हणलं. <laughs> नशीब लागतं त्याला. हा
काय म्हणते ग हे म्हातार?
हा
अहो पण आबा, ही पायाला काय झालंय तुमच्या एवढं?
काय तुला त्या पायाची गंमत सांगू, तुझ्या आईला ही केळं खायची सवय. हा दोन डझन केळं एकदाच खात बसली आणि त्या केळाच्या साली टाकल्या दारात. मला आली जोराची, निघालो पळत तर साप दिशी त्या सालीवर घसरून पडलो डायरेक्ट गटरातच. तवापासून ग योकी पाय मोडलाय अक्षरशः. ए पोरे हाय का गेली काय
अहो आबा, हे कस काय झालंय ते विचारलं होतं मी.
खावा की,
केळ आता
राहू द्या, मीच खाते.
आलं आलं जावाय आलं. मटण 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 पटकन मटण
मटण मटण तसंच जा चाल. अहो सासरे बुवा, दोन किलोनी तुम्हाला काय बघायचं नळकुंडी खळकुंडी? हा मला चांगलं पाच किलो मटण आणा, पैसे कमी पडलं म्हणून घ्यायला आलंय.
हा बघ बघ सासऱ्यावर या जावयाचं किती प्रेम आहे. हा तीन किलो दोन किलो आणाय निघाला तो आता डायरेक्ट पाच किलो पाच दिवशी घरात.
अरे पांड्या
ए अरे ए अरे काय टीव्ही झालाय का काय?
अरे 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 अरे, फक्त तुझा मित्र तुला सांगणार गावात काय घडामोडी घडते ते.
ओ ओ बायको आहे नाग्या.
अरे काय माझंच दार गवलं का तुला बा काय?
हा
अरे बाबा प्रेमापोटी आलोय सांगायला.
हा
पांडा,
काय झालं?
अरे तुला माहित आहे गावात काय झालं?
काय झालं?
काय
आजपर्यंत तुझी मटण खात होता, अरे ती मटण नव्हतं.
हा मग र
मग अरे ती मटणवाला काय करायचं माहितीये का?
हा
रातच पहाटे जायचं ये मला म्हणून कुत्रे धरायचा आणि अशी लटकवायचा, दहा कुत्री एकीकड आणि एकच बोकड कापायचा आणि त्याचा अंड काढायचा आणि ह्या कुत्र्यांना सुतळीला बांधायचा.
हा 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 हा
अयो
आणि कस्टमरला वाटायचं ए बोकड प्युअर बोकड आहे. आणि एका कस्टमरने तुला सांगतो म्हणलं पांढरं शिपट बोकड अंडच काळ, तशी तुला सांगतो सुतळी दिसली
हा ये
हा
अशी वळली, असं अंड सुतळी सकट बाहेर आलं. असा मारलाय त्याला, असा मारलाय बाबा बाबा.
अयो,
म्हणून म्हणलं पहिली खबर पांडाला द्याव. आ
म्हणजे आजपर्यंत आपण कुत्री खात होतो काय?
कुत्री, अरे तसं समज की आता मग राहिलं काय, कुत्रीच खात होतो आपण. तुला सांगतो
अरे पण तुला आता सांगायची काय गरज होती काय? मी पाच किलो मटण आणायला चालवतो सासरे बुवासाठी.
ये
रामराव कधी आला?
बाबा
मला काय माहित तुझा सासरा आला.
खायला का तू थोड्या वेळ सांगायचं असतं. बरं असू दे, आणतो पाच किलो.
आता झालं ते सांगितलं, मला काय माहित बाबा, पण माझं सांगणं काम आहे मित्र प्रेमापुट, बाकी आणायचं नाही तुझं तू ठरव.
नको ए ए
झालं तुझं काम, जा.
ए जाळ झाला त्या मटणाचा.
काय
बटाटा कर बटाटा.
असं कसं असं कसं पाच किलो? मागच्या वेळेस तुम्ही आलता मटण कुठलं आणलं होतं मग?
नको, मी केळ हानी ना फेकून आता.
या दुकानात आणलं होतं. अहो पाच सहा किलो आणतो.
नको
अहो ते काढून टाकले
नाही, माझी जिरली मटण खायची.
का नको?
बटाटा कर पाहिला, वांग कर, बटाटा कर.
ओ राहू द्या, बटाटा खाते मी.
हा जा पटदिशी.
बर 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 ठीक आहे. हा हा
जावाय बापू, कोण होत होते आव बिना केळ खाताच गेलो आव,
हा मी
केळावाला होता, केळावाला. हा
बिना केळ खाताच गेलो ते.
कुणाला पण केळाचा अर्थ आहे आणतो बोलू ना.
चाल चला
अयो
आई इकडे की.
बोल की.
अगं मी काय म्हणते, आम्ही आलो येताना म्हणजे मळक्या कापडावर आलो ग.
हा
माझं काय म्हणणं आहे, मला नको घेऊ, जाऊ दे माझं मुर्दी तिकडं, पण तुझ्या आबाला तेवढे कापड घे दिवाळीला ग. म्हणजे लय म्हणजे उगाच वाटतंय ग तसं बिना कापडाचं हे न्यायचं.
अगं त्यात काय तेवढं, त्यांच्या मुंडीवर बसून घेते बघ मी कपडे. तुला, आब्बा, आबाला, दीदीला पण घेते साडी.
येडी आहे का तू? मांडीवर बसून मागते ते वय.
मांडी नाही, मांडी नाही, मुंडी मुंडी मुंडीवर बसून घेते.
गुंडी, कापडाची गुंडी.
अरे देवा, आईला कसं समजू.
अगं आई, गुंडी मुं मुंडी मुंडी, मांडी नाही, मुंडी मुंडी, मुंडीवर बसून घेते.
असं होय.
हा
बरं बरं बरं, हा हा तसं होय.
हा.
मला वाटलं ती मांडीवर, म्हणलं मांडीवर कशाला, इथं बेड हाय, खाली हाय, कुठे पण मा बसून मागतं हाय का नाही.
नाही नाही, घेते मी, नको टेन्शन घेऊ तू.
पेन्शन नाही मला येत ग. आता कोणाची पेन्शन? आपली काय नोकरीला आहे ते होय कोणी पेन्शन नाही की चालू.
बर चल, घेऊ आपण, चल.
हा
अयो, म्हणजे असा डाव आहे ह्या मायलिकीचा. कसं तरी मटणाच्या तावडीतनं वाचलो, आता कपड्यामध्ये गुंडाळतात मला. काहीतरी केलं पाहिजे बंदोबस्त. सोमा
बया घेती तर म्हणली या पोरगी ग साडी, काय माहित आता कसला कलर घेते आणि कसलं काय. मला तर वाटतंय लाल कलरची साडी घ्यावी बाया तिनं. मग काय आहे तर तेवढी बापाची पण इच्छा होईल पूर्ण, चांगले कपडे घेऊन. काय माहित आता काय करते.
अगं ये, अगं काय मेलो, उठाय.
अगं आई, काय?
अयो,
अगं माग बघ, माग. लाज आहे का नाही तुमचं? कुठे पाय ठेवलाय माझ्या?
अगं ये बधीर फोकाचे, आता फक्त माझा फोटोच लटकवायचा राहिलाय. तिच्या कारा पारानं मी काही जगत नाही का आता. अयो
काय म्हणते का थेरड ही?
लागलं का?
हा अयो दुख आ
दुखतंय?
केळं बी खाल्ली नाही ते आज. मग
अव केळ.
जाती चार पाच डझन केळं आणायला लावू.
आता हिच्या तर आता काय ग, ही काय जगू द्यायना ग मला.
साधा तोंड असलं का करतय ग ही? मला ऐका येत असतं तर लय बघ.
आयला सोमा, बर झाला का तू इथं भेटला.
हा अजून काय तुझं दुखणं बाबा गेलंच नाही का?
अरे काय दुखणं का, एक जाऊस तर एक दुखणं येते बस.
काय झालं?
अरे ते मटणाचा विषय मिटावला, बायकोने पुन्हा साडीचा आणि कपड्याचा खूळ घातलाय त्या सासूच्या डोक्यात.
हा त्याच्या आईला सका.
आता तुला माहिती ती सासू किती हावऱ्या बोडायची, पाच पाच साड्या मागते आणि वरनं तो सासरा त्याच्या तर दिसाड पॅन्टी फाटत्यात.
हा हा आलं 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 लक्षात, आलं लक्षात माझ्या.
कुठनं पैसा आणू मी एवढं र?
अरे बाबा, माझी पण सासू प्रत्येक सणाला आले की साडी मागायची, दिलं मुंग्याचं औषध ढकलून.
हा अयो
सासऱ्या शेजारी तिचा पण फोटो लागून टाकला. गप्प आहे दोघं सासू सासरा.
आयला
देऊ का मुंग्याचं औषध देऊ?
खतरनाक आहे का तो, डायरेक्ट ढगातच पोचवतो या.
हम्म आपल्याकडे तसलं असतं, कुणी झंझट घ्यावं.
एवढं नको करू, पण ह्या दोघांपासून माझा काहीतरी पिछा सुटल, पैसा वाचत्याला.
हा
अरे का मी काय ठरवलं होतं की सासरवाडीला जायचं, अंगठी घ्यायची, बुलेट घ्यायची, पोशाख घ्यायचा, ही वेगळंच व्हायला लागले.
हा अरे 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 अंगलोट आलं म्हणजे तुझ्या उरावच बसली म्हणायचं हे तर येऊ ना.
ही निघली पाहिजे हिथनं,
ह्या म्हणजे ती भूत उराव बसल्याला खाली.
उतरलं पाहिजे. हा म्हणजे बिना औषधाचं दुखणं गेलं पाहिजे, असा काहीतरी उपाय सांग मला.
हम्म. उपाय उपाय हम्म.
हा, एक काम कर पांडा, गेलो कसा गेलता पुढं, तू निघ, आलोच माग.
काय हा आता काय करतो?
तू नुसतं जाऊन घरात पोच, तवर तुझ्या माग आलो मी. निघ निघ, आलो मी लगेच आलोच.
काय पण कर बाबा, बियाद हाकल घरात ना.
त्या आईला सासू सासरा ह्याचा खटकाच मिटवतो आता.
होय का शांते, केळाच्या ऐवजी आता उद्यापासून गाजर खाती का? काय ह्या बधीर बोकाला कळायचंय बोलल्यानं.
हवा की.
खातोच बाई. काय
कपडे पाहिजेत का दिवाळीला?
अयो, कपडे मागितली म्हणून काय फास देतात काय? ए, पोर.
माप घेतोय, माप घ्यायला नकोय शर्टाचं, कपड्याचं, अंगाचं, टोपीचं, खालचं वरचं. हा बघू इकडं.
अहो अहो पण माप घ्यायला टेप लागतो ना.
अहो काय करताय?
हे हे माप घेतोय, माप माप.
असं कसं मग गळ्याला गळ्याला काय हाताचं पायाचं घ्या ना.
अरे घेतोय ना कपडे, नको का आता दिवाळीला? तूच काय मला झोपून देते का? चार चार वेळा म्हणते आईला साडी घ्या, बापाला हंड्रेड घ्या. अगं डबल कापडाची पॅन्ट शिवतो म्हणजे फाटलीच नाही पाहिजेत. हा हो पलीकडे बघा. हा
अगं पण मी काय म्हणतोय, टेप असतो ना माप घ्यायला, ह्यानं दावं काय आणलंय फास द्यायला?
हो.
अव टेप नाही माझ्याकडं.
हा
चला चला तिकडे बघा. हा बघू. हा
आ देवा, हा
अरे कसं सहन करता तुम्ही सगळे काय माहिती.
घ्या घ्या.
हा बघू हात.
हा
आता जिंदगीत इथून पुढे कपडे नाही माहिती पाहिजे.
वा
आज जिंदगीत कपडे तुम्हाला शिवून दिली पाहिजे असं म्हणलं मी. हा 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 हा.
हा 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 हा
अजून काय पाहिजे? अंगठी?
नाही नाही, आणखी घेताय काय?
नाही ना अंगठी. बर बर.
घ्या घ्या घ्या
अय अय
हा बघू पाय.
हा घ्या.
Pandurang Waghmareच हीच का घर? ए अरे आता गावला नाही जागावर काय लाका लय तुझ्या पायाला र मुंगीवणीच असं पळतोय तू तर.
हा अहो साहेब तुम्ही तुम्ही
आ
ए शाले काय म्हणले?
घराचं लोन, त्या गाडीचं लोन, हा जमिनीवर कर्ज, आता फक्त बायकोच कर्ज काढायचं राहिलं तुझं.
हा हा नाही ती पण काढायचंय.
आज कसा जाग्या गावला समजी फाईल नील करायची. मला काय सांगायचं नाही, आज किती कारण सांगा काय कर, मला आज पैसे पाहिजे म्हणजे पाहिजेत पैसे.
घ्या केळ खावा.
हा हे का हे केळाचं काय प्रकार आहे?
अहो सासू चांगलं प्रेमाने केळ देते, घ्या की.
आजपर्यंत तुम्ही आम्हाला केळं साल्ट दाखवलं, पण आता मी काय ऐकणार नाही.
ओ साहेब, काय झालंय काय नेमकं भानगड काय आहे तुमची?
मला
हा
भानगड आहे काय त्यांना सांगा.
काय काय भानगड आहे?
काय भानगड, जावाई बापू तुमचा हा सारखं पैसे मागितलं तोंड दडवतोय, चार वेळा उचलून नेलं तरी निघून येतोय, पण आता ह्याला असं उचलतो.
हा हा हा
हा हा चाळीस आहे वय, पंचेचाळीस लाख या याचा
चाळीस लाख कर्ज आहे. चाळीस चाळीस लाख.
यो
सकट पंचेचाळीस लाख रुपये कर्ज केलं या.
कर्ज केलंय तुमच्याकडं?
हा मला काय सांगायचं नाही, मला आज पैसे पाहिजे म्हणजे पाहिजेत पैसे.
घ्या केळ खावा.
अरे हे काय प्रकार आहे केळ केळ मध्ये काय कळत नाही का?
चार चार वेळा केळच काय सासूबाई दाखवताय साहेब
मी बँकेच
हा बँकेचा साहेब आहेत ती.
आल्यात. पैसा पै ओ सांगा जरा समजावून.
बँकेचं साहेब आलं कळतं ना, सांगा त्यांना कोण आहे ते.
ऐका साहेब ऐका, बायकोच आहे माझी, पण देते हळूहळू दबा दबानं.
मला काय सांगा ना, मला पैसे पाहिजेत.
दिवाळी दिवाळीत असतात तुम्ही तोंडावर दिवाळी आली. हा दिवाळी झाल्यावर बघू.
नाही नाही नाही, आता आता मी ग बसत नसतो. हो ऐ, मला काय सांगायचं नाही. तू तुला नाही रे, थांब मी काय करतो. ग पाहुणा नाही, हीच तुझी घरची उचलली ना त्याशिवाय तू पैसे द्यायच नाही.
पाहुणा आल्यात राव घरी.
लय तो चाळवण्या लावल्या, लय हऱ्या हुऱ्या सांगितल्या, तुला नेलं तरी येतोय सुटून ही करू ना तुला नाही.
नाही
ग तुझा समजा जास्त जीव तुझ्या सासू सासऱ्यात, ही मला बाहेरनं कळलंय.
कोण
सासू सासरा आल्या ती टीप मला कळल्यामुळं मी आलो. या पहिलं ही जोड उचलतो.
अयो अहो आमचा काय संबंध आहे, आम्ही काय म्हणलं बाई तुम्हाला?
कस कस पैसे निघत नाही तेच बघतो मी.
हा
कसा पैसे याज आणि काढ, नाही तर जमीन तिकडे.
सासरे बुवा माझ्यासाठी एवढं बलिदान देणार तुम्ही, पिंजऱ्याच्या गाडीत जाणार?
नाही अयो
ऐ ऐ कुठं हालायचं नाही तुम्ही, इथं जागावर थांबायचं.
पिंजऱ्याची का?
आता लगेच पिंजऱ्याची गाडी बोलवतो. पहिली ही जोड उचलतो, कसा पैसे देत नाही तीच बघतो तुम्ही.
हो साहेब,
नाही नाही साहेब, काय आम्हाला काय पण झालं तरी चालेल, पण ह्यांच्या नाव पंचवीस एकर गावाकडे, पंचवीस एकर गावाकडे त्याला काय नाही झालं पाहिजे.
या त्याच्या आईला सका राईट
हा
सासूच्या नावा बंगला आहे त्याला काय नाही झालं पाहिजे.
हा
ह्यांच्या घरात सोनं आहे त्याला काय नाही झालं पाहिजे. एवढं डाग दागिने हे बघा ओरिजिनल घालून फिरतात त्याला काय नाही झालं पाहिजे. मला काय पण करा.
झालं की फिटलं की मग कर्ज ही उचलली की चला तुम्ही मला काय सांगू नका.
केलं केलं नको ऐका, जनक घेतलंय त्याच्याकडनं फेडा. चल ए बॅग दे आमची, आम्हाला थांबायचं नाही इथं.
नाही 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 नाही
अहो कपडे कपडे
नको कपडे, हीच बात झाली आम्हाला.
मला
अगं बॅग आमची गिन्यान घेणं दे.
थांबा, गाडी बोलवतोय, तुम्ही कुठं जाऊ नका, जाऊ नका.
काय अगं ही काय बॅग बघ कुठं
साहेब काय पण होऊ द्या, माझ्या सासऱ्याला काय झालं नाही पाहिजे.
गाडी गाडी इथंच थांबा, मी गाडी घेऊन आलो,
अहो ह्यांची पंचवीस एकर विकायला आली तरी चालेल, पण माझ्या सासऱ्याला काय नाही झालं पाहिजे.
आलोच गाडी घेऊन पिंजऱ्याची.
हा ह्याच्या दोन किडण्या ऐकल्या तरी चालेल.
काय नको केळं खाती वय तुझ्या.
अहो त्यांना सांगा तरी काय झालं.
नको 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 आम्हाला कपडे.
अहो कपडे मटण दिवाळी, अहो का
हे गप्प नको काय नको काठी नको नाही.
राहा की चार आठ दिवस, दिवाळी करून जावा की.
दिवाळीत आमची जिरली रे. नको.
पाय पाय पाय
खा केळ, खा केळ.
दोन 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 थांबा की दिवाळी.
झाल झाला तुमचा त्या पाहुणचाराचा.
अहो चिवडा चिवडा, अहो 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 थोडा तरी लाडू नाही तुम्हीच केलं खावा.
दिवाळी अरे चिवडा खातो का तुला? नको मला.
गेली एकदाची व्याज बाबा सुटलं.
तुम्ही काय हसताय?
अहो कुठं काय तो
पण मला सांगा, तो लोनवाला इतक्या वर्ष कधी आला नाही, आताच बरं कस काय आला इकडे घरी?
चा ठेव सांगतो, चा ठेव, चा ठेव, चा ठेव, चा ठेव, चा ठेव सांगतो, चा ठेव.
हा नाही मला सांगा तुम्ही कशावर लोन घेतलाय? चार.
हा.
कशी वाटली आयडिया?
आयला भारी वाटली ना का सासरा आता जिंदगीत येणार नाही पुन्हा.
अरे जिथं कमी तिथं आम्ही.
हा. हा, मग एक नंबर लगा.
हम्म, कशी लावली हाकलून बरं सासू सासरा, कशी आयडिया वाटली?
Thank thank you.
हा. हम्म.
ड्रेस कुठून आणला पण रे?
अरे त्यासाठीच मी माघारी फिरून आलो, तिथं लपून बसलो होतो.
होय, मग होय, शंभर वय.
भाड्याने आणला, द्या शंभर रुपये. हा, मग ड्रेसचं भाडं तरी दिला का? आता पाय एवढं सासू सासरा खर्च कपडे आणि हे घेतला असता किती झाला?
रेस सलमान खान.
कुठे कुठं कटा काय दिसा मला सा- अरे पांड्या असा गोडा लावायचा जायला सका.
लाडाचा पांडू गेलाय सासरवाडीला, लाडाचा पांडू गेलाय सासरवाडीला.